नमस्कार मित्रांनो, वार रविवार दिनांक 31 मार्चला बकासूर विरुद्ध सर्जा ही कडाव कर्जतला मित्रांनो मोठी बिनजोडची शर्यत जमलेली आहे. तर बरेच जणांच्या मी कमेंटच्या माध्यमातून बघतोय, यूट्यूबच्या माध्यमातून बघतोय, काही जण म्हणतात की 31 मार्चला वडकीला मानाचं बुलेटचं मैदान आहे, त्यामुळे बकासूर मुंबईला येणार नाही असं बरेच जण म्हणतात. तर हे चुकीचं आहे. बकासूर मुंबईला कडावला का येणार आहे याची मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे बकासूरचे मालक, मुंबईचे मालक कोण? सचिन शेठ घरत. मित्रांनो, सचिन शेठ घरत यांचं गाव कोणतं? तर मित्रांनो, सचिन शेठ घरत यांचं गाव आहे कडाव. मित्रांनो, सचिन शेठ घरत यांच्या कडाव गावातच हे मैदान होणार आहे. मित्रांनो, हे कडावचं मैदान होत असले तरी खूप मोठं मैदान असणार आहे. या मैदानाचं पारितोषिक जाणून तुम्ही सुद्धा म्हणणार की बकासूर हो खरंच कडावला जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या कडाव केसरी मैदानात बक्षिसं आहेत ज्या प्रथम टॉप 7 शर्यती, म्हणजे ज्या टॉप 7 शर्यती होणार आहेत त्या 7 शर्यतींना जे जिंकतील त्यांना 7 बाईक आहेत. म्हणजेच काय, हे कडाव केसरीसुद्धा खूप मोठं मैदान आहे. जरी वडकीला बुलेटचं मैदान असलं तरी या कडाव केसरी मैदानात टॉप 7 शर्यतींसाठी 7 बाईक आहेत. त्यामुळे आपला हिंद केसरी बकासूर मुंबईला कडाव कर्जतला 100% येणार आहे. हे तर सचिन शेठ घरत यांनी खुद्द सांगलेलं आहे. त्यामुळे बरेच जणांचे जे प्रश्न होते की 31 मार्चला वडकीलाच असणार, तर हे सगळं खोटं आहे. मित्रांनो, कडावला हिंद केसरी बकासूर आपला 100% येणार आहे. ही शर्यत मित्रांनो मैत्रीपूर्ण असणार आहे. कोणी हारो जिंको, आपलाच नंदी जिंकला असं समजो, कारण हे सचिन शेठ घरत, रणजित सर निंबाळकर आणि मोहिल शेठ धुमाले एकत्रच आहेत, त्यामुळे काही वाद होणार नाही. आपण मैत्रीपूर्ण या शर्यतीकडे बघूया. धन्यवाद मित्रांनो.